नमस्कार, मी तुमची host OldiGoldi from Simple Cooking. आज आपण बघणार आहोत एक सिंधी पदार्थ, सिंधी कोकी. हा पदार्थ इंटरनॅशनली अगदी फेमस आहे. तुम्ही म्हणाले तर त्यांचं साधंच आहे, आम्हाला माहिती आहे, आम्ही खाल्लं आहे. अतिशय रुचकर, खुसखुशीत असा हा पदार्थ होतो आणि त्या पदार्थाला मुख्य म्हणजे काही मसालेही लागत नाही आणि मटेरियलही लागत नाही जास्त. अगदी आपलं रोजचं घरातलं जे मटेरियल आहे ते लागतं आणि फार लवकर हा पदार्थ तयार होतो. या पदार्थाचं असं आहे की आता आपण स्वयंपाकघरात जाऊन सगळं साहित्य पाहू, मग मी तुम्हाला सांगते. ही सिंधी कोकी गव्हाच्या पिठापासूनच बनवली जाते ओरिजिनली. आणि आता आपण काय करणार आहोत, मी इथे तुमच्यासमोर हे गव्हाचं पीठ 2 कप घेणार आहे. मी तुम्हाला जास्त नाही करून दाखवणार आहे, अगदी 2च अशा त्या करून दाखवणार आहे. तर हे 2 कप गव्हाचं पीठ मी घेतलं आहे. आता या पिठामध्ये फक्त ते लोक तीळ घालतात, पण मी फक्त ते लोक ओवा घालतात, तीळ नाही घालत. ओवा हातावर क्रश करून घालतात ओरिजिनल कोकीत, पण मला स्वतःला फार आवडतात, त्यामुळे हे जवळपास 5 चमचे तीळ आणि ओवा मिक्स केलेला आहे. हा मी तुम्हाला दाखवते, हा मी टाकलाय. अगदी यामध्ये काहीही जास्त सामान लागत नाही. आता हे मी तुम्हाला सामान दाखवते. ही कोथिंबीर, हा बारीक चिरलेला कांदा जरुरी असतो, ही हिरवी मिरची बारीक चिरलेली. त्यानंतर माझ्याकडे ताजी मेथी नसल्यामुळे मी ही कसुरी मेथी घेतलेली आहे. सिंधी कोकी लोणच्याबरोबर खाल्ली जाते म्हणून मी हे आंब्याचं लोणचं आधीच काढून ठेवलेलं आहे. त्यामध्ये मीठ टाकलं जातं आणि दह्याबरोबरही खाल्लं जातं, त्यामुळे दह्यात घालण्यासाठी हा घरचा चाट मसाला केलेला आणि हे थोडं लाल तिखट फक्त वरून स्प्रिंकल करायला मी घेतलं. एवढंच सामान आपल्याला या कोकीसाठी लागतं. आता ही कोकी खुसखुशीत होण्यासाठी त्यामध्ये तूप जास्त घातलं जातं, तर हे तूप मी वितळवून घेतलेलं आहे. हिचं भिजवणं आणि हिला भाजणं त्याच्यातच तिचा कुरकुरीतपणा अवलंबून असतो. आता आपण यामध्ये फक्त तीळ आणि ओवा घातला आहे. आता आपण यात घालूया हे मीठ, याच्या अंदाजाने मीठ घालायचं. हे मीठ घातल्यानंतर यामध्ये कांदा मात्र भरपूर लागतो. काही कोकी ज्या प्रवासात न्यायच्या असतात त्या बिना कांद्याच्या बनवतात, त्याला जिरा कोकी म्हणतात. त्यामध्ये मग कांदा घातला जात नाही. ही कांद्याची कोकी जास्तीत जास्त 1 दिवस टिकते, पण जिरा कोकी मात्र 2-3 दिवस टिकते. आणि आपण ही थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालून घेणार आहोत आणि कोथिंबीरीबरोबरच ही थोडीशी कसुरी मेथी. आता हे सगळं पहिले मी आधी छान कालवून घेते.
सिंधी कोकी करताना काय करतात ते, सिंध प्रांतामध्ये सुरुवातीला भरपूर थंडी असते, त्यामुळे यात जरी त्यांनी मोहन घातलं तरी ते मोहन गोठून जातं आणि मग हे गोठलेलं मोहन आणि ही कणिक मऊ भिजवत नाही, भिजवली जाते आणि हिला मळल्या पण जात नाही, तर तसंच कडक गोळा लाटायचा. तर त्यामुळे काय होतं की तो कडक गोळा लाटताना तो तुपात तो गोळा थिजला की तो अजिबात लाटल्या जात नाही, म्हणून ते तव्यावर थोड्या वेळ तो कणकीचा गोळा ठेवतात आणि मग त्याला लाटायला सुरुवात करतात. पण आपल्या महाराष्ट्रात काही एवढं थंडी बिंडी नसते, आपण हे वापरू शकतो. आता पहा, 1 2 3 4 आणि 5 असं हे 5 चमचे तूप एवढ्यासाठी घातलंय की आता बघा हे असं, आणि तिथे थंडी असल्यामुळे गरम पाण्याने ते भिजवतात, तर आपल्याला गरम पाण्याने भिजवायची गरजच नाही. आपल्या इथे थंडी म्हणजे जरा वेगळाच प्रकार आहे महाराष्ट्रात तरी, त्यातनं त्यात पुण्यात आणि मुंबई, तर तो म्हणून आपण एवढं अगदी तव्यावर वगैरे गोळा ठेवायचा असं काही करायचं नाही. ठीक आहे, आपण व्यवस्थित हे असं करू शकतो. आता ही कणिक जी भिजवतात, थोडं थोडं पाणी घालून अतिशय हार्ड कणिक ही भिजवली जाते. खूप हार्ड असतं, कारण की हे कुरकुरीतच किंवा खुसखुशीतच लागलं पाहिजे तरच त्याला कोकी म्हणायचं. आपल्याला पराठा करायचा नाही. त्यामुळे आता तुम्ही हे लक्षात घ्या की कणिक ही फक्त झालं, ही कणिक झाली भिजवून माझी, एवढंच असतं याच्यात. म्हणजे म्हणा तासन तास त्याला अर्धा तास पाऊण तास ठेवा बाजूला, हा प्रकारच नाही आहे. फक्त हे पीठ एकत्र करून घ्यायचं, बस एवढंच. आणि तुपाचाच खेळ जास्त असतो, काही लोक तेलावर पण करतात, पण ओरिजिनल जी कोकी आहे ती तुपातच केली जाते. बस आता हे माझं तयार झालं आहे. आणि ही कोकी अशी खूप म्हणजे गोल सुंदर अशी नसते, सायडिंगला त्याला क्रॅक जातात, जसं आपल्या रागीच्या भाकरीला किंवा बाजरीच्या भाकरीला जशा क्रॅक जातात तसा क्रॅक याला जातात. आणि ही जाड असते थालपीठासारखे, ही काही आपल्या म्हणजे भाकरी इतकीच जाड असते, म्हणजे तुम्ही असं म्हणा ना की गव्हाची मसाला भाकरी म्हटलं तरी चालेल. आणि बहुतेक ती लाटूनच केली जाते, काही जास्त याला लाटताना सुद्धा आता हे एकत्र होत नाही आहे पीठ. एकत्र करायसाठी याला थोडंसं मला जोर लावावं लागेल, कारण हे पीठ असं मळत नाही. आता माझ्याकडे थोडंसं तेल आहे, तेलामध्ये मी थोडा हात घातला आहे आणि हे थोडंसं असं पीठ एकत्र येण्यासाठी हे थोडंसं मी असं करून घेते. आता हे माझं पीठ एकत्र आलं आहे. सिंधी कोकी भाजायलाच फार वेळ लागतो, बाकी काही नाही. आता हा जो गोळा आहे, हा जो मी केला, हा गोळा मी तुम्हाला दाखवते. काही लोक याच्यात हळद पण घालतात, पण ओरिजिनल कोकीमध्ये हळद वगैरे काही घालत नाही आणि ही छानच लागते, प्रश्नच नाही. याच्यात आता आपण भरपूर तूप घातलं आहे. आता बघा, हा गोळा मी तुम्हाला उघडून दाखवते. हा अजिबात मऊ नाही, हा असाच असतो. म्हणून आता आपण याची कोकी करायला घेऊया. मी हात धुते आणि मग आपण कोकी करूया. आणि कोकी करताना ती उचलायचा खूप प्रॉब्लेम येतो, कधी कधी त्याचे तुकडे पण पडतात. ठीक आहे. आता मी या तव्याखाली गॅस लावते. आपल्याला तवा चांगला तापवून घ्यायचा आहे. याचे साधारणपणे 3 गोळे होतील माझ्या हिशोबाने, तर मी हे 3 गोळे तुम्हाला करून दाखवते. आपण 2च करूया. आणि हे तूप आपल्याला काही म्हणजे वितळवायची वगैरे गरज नाही, आपलं तूप ऑलरेडी आपण वितळवून घेतलं होतं. बस आपण 2च कोकी करणार आहोत, तर हे 2 कोकीचे गोळे मी तुम्हाला एकत्र करून दाखवते. हा गोळा ठेवून देऊया नंतर. आता हा जो गोळा आहे हा मी व्यवस्थित पिठात बुडवून घेतलाय आणि हा गोळा आता मी तुम्हाला किती जाडसर लाटायचा तेवढं लाटून दाखवते. आणि तवा तापला आहे, तव्याखालचा गॅस कमी करते. अगदी अलगद याला लाटायचं असतं.
भाकरीच्या कडा अशा कशा आपण दाबतो तसं याला दाबून घ्यायचं, कारण ही कोकी अशीच असते आणि जाड असल्यामुळे ती आतून शिजली पाहिजे म्हणून याच्यावर चाकूनी याला छिद्र करतात. काही लोक वेगळे वेगळे डिझाईन पण बनवतात. भाकरी इतकीच ही जाड असते. आणि खूप मोठी करत नाहीत, साधारणपणे अगदी असं ठीक आहे, एक आपला मोठ्या पेलाचा गोल आकार असतो तेवढा. कोकी भाजल्या गेली पाहिजे चांगली, हाच फक्त त्याचा उद्देश असतो. आता ही जी कोकी मी पोळपाटावर लाटली याला मी छिद्र करून घेते चाकूनी, कारण ही भाजताना सुद्धा याला तूप टाकून भाजतात. आणि हे असे आपण याच्यावर याला चाकूनी आपण असं हे करून घेतोय ना, तर ते ही उचलल्या जात नाही, म्हणून ते पीठ जास्त असं मळून वगैरे काही घेत नाहीत. अगदी कुटकुटीत अशी ही कोकी भाजतात. आता ही माझी कोकी तर तयार झाली आहे, ही उचलायला. आता मी ही कोकी तव्यावर टाकली आहे आणि आता ही चांगली भाजून घेणार आहे. आणि भाजून झाली की मग तुम्हाला मी कोकीही दाखवते. हे अजिबात मळायचं नसतं पीठ, त्यामुळे लाटायला किंवा उचलायला त्याला त्रास होतो. आणि ही सिम गॅसवरच भाजली जाते तर खूप वेळ जाईल, म्हणून मी तुम्हाला सांगते भाजून झाली की दाखवते मी तुम्हाला, त्याची एक साईड पण दाखवते. तुम्ही बघू शकता ही अशी छान खरपूस झाली आहे. आणि आता ही खरपूस झाल्यावर आपण त्याला चाकूनी छिद्र केले होते, तर मग मी ह्याच्यात हे तूप टाकते. तुम्हाला वाटेल हे तूप खूप आहे, पण ही कणिक हे सगळं तूप पिऊन घेते. आता तुमच्यासमोरच मी करते आहे, तुम्ही बघा, अजिबात हे तुपकट राहत नाही, असं कोरडं होतं. आणि म्हणून मग ती दह्याबरोबर अशी खाल्ली जाते. दही लोणच्याचा खार भरपूर घेतला जातो आणि खाल्लं जातं. आणि त्याच्यासोबत सॅलड वगैरे काही नसतं किंवा दाल वगैरे पण नसते, नुसतं हे असंच असते. ही कोकी अशीच खाल्ली जाते. बघा पूर्ण तूप त्या याने पिऊन टाकलं. हळू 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 ते खालून खूप छान लाल होतं. आपण आता याला पलटवूया. इकडून पण आपली खूप छान झाली आहे कोकी.
आणि त्याचा खूपच छान असा सुगंध, मेथी, कांदा, त्यानंतर तीळ, ओवा, सगळ्याचा छान सुगंध या कोकीमध्ये येतोय. पण हे मला मंद गॅसवरच करावं लागेल, त्यामुळे मी गॅस मोठा करत नाही. आणि तेला तुपाचाच खेळ असतो. आता तिथे खूप थंडी पडते आणि थंडीमध्ये बॉडीमध्ये ग्रीसिंग पाहिजे, म्हणून मग तुपाचा वापर त्यांच्या स्वयंपाकात जास्त केला जातो. आपल्या इथे मॉइश्चर असतं हवेमध्ये, आपण कच्चं तेल वगैरे पण खातो, तसं हे लोकं खात नाहीत. त्यामुळे यांनी जे काही अन्न शिजवतात, कारण इतकी थंडी असते, इतकं कोरडं पडतं ते की मग ते कोरडं अन्न घशाखाली ढकलायचं, मग त्याच्यासाठी काहीतरी पाहिजे आणि पोटात नाही आतड्यात नाही ते सरळ पाहिजे, म्हणून तुपाचा वापर जास्त करतात. आता हे असंच बिलकुल असंच होऊ द्यायचं आहे. तर अजून हे दुसऱ्या बाजूने झालं की मी पुन्हा तुम्हाला दाखवते. हे आपली एक कोकी मस्त तयार झाली, त्याला रंग बिस्किटाचाच आला पाहिजे. तर आता ही दुसरी मी तव्यावर टाकते. आता हिला आपण होऊ देत आणि मग आपण आपली प्लेट सजवूया. आपली दुसरी पण कोकी तयार झालेली आहे, पण थंड झाल्यावर ही किती खुसखुशीत येते बघा. ही कोकी खूप छान लागते, अगदी चविष्ट. आता मी हा गॅस याच्या खालचा बंद करते आहे. कोकीसोबत मी दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये मी मीठ साखर घालून घेतली होती आणि आता फक्त दह्याला सजवायसाठी त्याच्यावर मी हे लाल तिखट घालते आहे, काश्मीरी रेड चिली, हा आपण घरी तयार केलेला थोडासा चाट मसाला, हे थोडीशी कोथिंबीर. आपलं अप्रतिम आणि खूप सुंदर खुसखुशीत जेवण तयार झालेलं आहे. ही सिंधी कोकी तुम्ही तुमच्या बाळाला डब्यामध्ये देऊ शकता. ज्यांचं डाएट आहे किंवा जे जिमला जातात त्यांच्यासाठी पण तुम्ही गव्हाच्या कणकीची कोकी न करता ज्वारीच्या पिठाची पण कोकी करू शकता, तांदूळाच्या पिठाचीही कोकी करू शकता, रागीचीही कोकी करू शकता. खूप छान, अतिशय छान अशी ही कोकी लागते. तुम्हाला माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए, आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स दीजिए. मला मान्य आहे, महाराष्ट्रात काय पूर्ण भारतामध्ये आता गणेशाचा सण आलेला आहे आणि मग सणाच्या वेळेस तुम्ही हे काय दाखवताय, पण बघा काल मी गणपती प्रसादाची डाळ तुम्हाला दाखवली.
गोड सगळ्यांकडेच होतं आणि बाहेर विकत मिळतं, पण आता यावेळेस शाळा पण सुरू असतात, मग मुलांना डब्यात काय देणार हा तर खूप मोठा प्रश्न आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. खूप खूप धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल.